घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133. शेतरस्ता मिळावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. श्री नाथाभाऊ शिंदे पाटील यांचा पुढाकार. शेत तिथं रस्ता, गाव तिथं समृद्धी या घोषवाक्यानुसार शेतरस्त्यांवरील तणाव मिटवण्यासाठी नेवासा येथील महाराष्ट्र राज्य शेत व शिवपाणंद रस्ता चळवळीचे उपाध्यक्ष शिंदे पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे शेतरस्ता मिळण्यासंदर्भात मागणी केली आहे. तसेच न्यायाधीश, तहसीलदार, प्रशासकीय अधिकारी व शेतकऱ्यांच्या संयुक्त मेळावा घेण्यात यावा अशी विनंती करण्यात आली आहे. कलम 143 व 5(2) अंतर्गत वाद, अंमलबजावणीतील अडथळे, अतिक्रमण, अपील प्रक्रिया यावर चर्चा व्हावी यासाठी मेळाव्याचं आयोजन करणं गरजेचं असल्याचा नाथाभाऊ शिंदे यांचा आग्रह आहे. जिल्हा न्यायाधीश अंजू एस शेंडे यांची अनौपचारिक सहमती असून जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर त्या मेळाव्याला हजर राहण्यास तयार आहेत. समन्वयातून शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील असा विश्वासही नाथाभाऊ शिंदे पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी शरद भाऊसाहेब पवळे, नाथाभाऊ शिंदे पाटील, बाळासाहेब तुकाराम थोरात, बाबासाहेब लक्ष्मण, सोमनाथ माकोणे, लक्ष्मण जाधव, प्राचार्य डॉक्टर लक्ष्मण मतकर, अर्जुन भाऊ आठरे, कारभारी एकनाथ गरड, राजेंद्र गरड, भास्करराव चेमटे, पोपटराव शेळके, विजयराव हापसे, मतीन खान पठाण, आबासाहेब सोनवणे, प्रशांत चौधरी, महेश पटारे, रामदास पवार, सचिन काळे, संतोष शिंदे, चांगदेव शिंदे यांच्यासह आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेतरस्त्याचा शेतकऱ्यांचा, गरजवंत शेतकऱ्यांचा शेतरस्त्याचा लढा आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पडीक पडायला लागल्यात, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात, अनेक शेतकऱ्यांच्या हत्या झाल्या, शेतकऱ्यांनी शेतरस्त्यासाठी बलिदान दिले. या संदर्भात शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्यभर शेतरस्त्यांसाठी लढा चालू आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तालुका पातळी असेल, जिल्हा पातळी असेल, राज्य सरकारपर्यंत पाठपुरावा चालू आहे. मागल्या काळामध्ये या जिल्हाधिकाऱ्यालयावर पेरू वाटप आंदोलन केलं, असंच अनेक जिल्ह्यांमध्ये आपण पेरू वाटप आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा 80च्या मार्गाने प्रयत्न चालू आहेत. या संदर्भात राज्याचे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशेष आदेश काढलेत. यामध्ये पोलीस संरक्षण आसन, मोफत पोलीस बंदोबस्त असेल, त्याचबरोबर 30 दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर शेतकऱ्याला रस्ता करून देण्याचा आदेश असतील, त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालयाला मोजणीचा 90 दिवसामध्ये शेतरस्त्याला जे काय मोजणी असेल ते सात बाऱ्यावर उतार्यावर, सात बाऱ्यावर म्हणजे जे शेतकऱ्याचं वाटपत्र होतं, वाटपत्रामध्ये रस्त्याची नोंद असल्याशिवाय वाटपत्र होऊ नये असे वेगवेगळ्या प्रकारचे आदेश महसूल मंत्र्यांनी काढले, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही विशेष निवेदन देत आहोत त्या तालुक्याचे जे काही तुमचे प्रतिनिधी आहेत, महसूल तहसीलदार असतील, भूमी अभिलेखचे अधीक्षक असतील, BDO साहेब असतील, या सर्वांची एकत्रित शेतकऱ्यांसोबत मिटिंग लावा आणि या ठिकाणी मिटिंग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचे प्रतिनिधी येतात, या ठिकाणी निवेदन देतात, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आम्ही आता हे शेवटचं निवेदन देत आहोत, कारण कागदाला वजन दिल्याशिवाय, कागदाला वजन ठेवल्याशिवाय जर काम होत नसेल तर पुढच्या काळामध्ये जे अधिकारी सरकारच्या आदेशाचं पालन करत नसतील त्यांच्याबद्दल आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये निर्णय घ्यावा लागेल. त्यानंतर सरकार जर एका बाजूने निर्णय घेते आणि अधिकारी जर ऐकत नसतील तर पुढची तयारी आम्ही आंदोलनाची ठरवणार आहोत.
नमस्कार, मी पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा रहिवासी व शेतकरी असून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी अडीअडचणीवरती मात करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आणि प्रत्येक जिल्हा आणि जिल्ह्यानंतर प्रत्येक तालुका या लेव्हलला शेत तेथे रस्ता ही चळवळ उभी केलेली आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, शेतकऱ्यावरती प्रत्येक घटकाचा विश्वास आहे, कारण देशाला लागणारं अन्नधान्य हा शेतकरी पुरवतो. लागणारं अन्नधान्य तयार करण्यासाठी अनंत अडचणीला तो सामोरा जातो. उदाहरणार्थ निसर्गाने पडणारा पाऊस, वेगवेगळे बियाणे, त्याच्यावरती असणारे रोग आणि यातून उत्पन्न मिळून शाश्वत असा हमीभाव नसल्याने शेतकरी नेहमी संकटाचा सामना करत असतो. या सगळ्या संकटाला मात करण्यासाठी त्याची शेती सुपीक असणं आणि शेतीला रस्ता असणं फार आवश्यक आहे. काही गावामध्ये शेती रस्त्यापासून शेती बंद पडलेली दिसून येते आणि ती पडू नये यासाठी शेतकरी ज्यांच्या अडीअडचणी आहे असे एकत्र येऊन ही चळवळ उभी करत आहोत. मला असं वाटतं आम्हाला राज्याचं नेतृत्व करण्यासाठी आमच्याबरोबर जे आमचे चळवळीचे नेते आहेत त्यामध्ये शिंदेसाहेब आहेत, त्याचप्रमाणे पवळे साहेब आहेत, शरदराव पवळे साहेब आहेत, हे सर्व मंडळी आणि शेतकरी एकत्र येऊन आम्ही शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवरती मात करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहोत. मी फक्त समाजाला आणि संपूर्ण शासकीय यंत्रणेला विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना अतिशय चांगला प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगल प्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.